श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व दत्त भक्तांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण करुणा त्रिपदी आणि त्यामागील कथा जाणून घेणार आहोत. तर एके दिवशी नृसिंहवाडीला पालखी प्रदक्षिणा सुरू असताना तेथील पुजाऱ्यांच्या हातून श्रींची उत्सवमूर्ती पालखीतून खाली आली आणि हा भलताच अपशकून झाला असे सगळ्यांना वाटले आणि सगळेजण घाबरले. आता भविष्यात नक्कीच काहीतरी संकट येणार आणि त्याचीच ही पूर्वसूचना आहे असं सगळ्या तिथल्या पुजाऱ्यांना वाटलं. आणि त्यावेळेस त्यांनी परमपूज्य श्री टेंबे स्वामी यांना याविषयी सांगितले आणि तेव्हा पुजाऱ्यांच्या तोंडून ही सगळी हकीकत ऐकल्यानंतर परमपूज्य श्री टेंबे स्वामी ध्यानाला बसले आणि ध्यानात त्यांनी श्री दत्तप्रभूंना याचे कारण विचारले. त्यावर क्रोधित होऊन देव त्यांना म्हणाले की तू घालून दिलेल्या नियमानुसार हे लोक वागत नाहीत आणि पादुकांवर अशुद्ध पदार्थ घालतात, तुझी निंदा करतात आणि आम्हालाच आता येथे राहायचा कंटाळा आला आहे. पंच नेमून कारभाराची व्यवस्था करावी. आणि त्यानंतर ध्यानातून उठल्यानंतर टेंबे स्वामींनी पुजाऱ्यांना रागाने सांगितले, जर दुर्वर्तन सुधारून श्रींची योग्य प्रकारे सेवा करणार नसाल तर त्याचे भयंकर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुम्ही आपले जर वर्तन सुधारले तरच सर्व काही ठीक होईल असं जेव्हा टेंबे स्वामींनी पुजाऱ्यांना सांगितलं तेव्हा पुजाऱ्यांनी हात जोडून पुन्हा पुन्हा क्षमा मागितली आणि तुम्ही जसे सांगेल तसे आम्ही वागू असं जेव्हा त्यांना सांगितलं त्याच्यानंतर टेंबे स्वामींना त्यांचा कळवळा आला आणि त्यांनी श्री दत्तप्रभूंची प्रार्थना केली आणि त्यावेळी त्यांनी ही 3 पदांची करुणा त्रिपदी रचली आणि ती दररोज प्रार्थनापूर्वक म्हणण्याची पद्धत घालून दिली. आजही दररोज पालखीच्या तिसऱ्या प्रदक्षिणेला ही त्रिपदी म्हटली जाते. ही त्रिपदी ही नावाप्रमाणेच करुणा भाकणारी आणि झालेल्या अपराधांची क्षमा करावी अशी प्रार्थना करणारी अशी भावपूर्ण रसाळ रचना आहे आणि त्यातून श्री स्वामी महाराज श्री दत्तप्रभूंना विनवणी करत आहेत आणि देवांना सांगत आहेत की आमचे जे अपराध आहेत ते तुम्ही पोटात घाला, आईच्या मायेने आमचे दोष पदरात घ्या आणि आम्हा सर्वांवर करुणेचे कृपाछत्र घाला, अशी ही भगवंताची केलेली प्रार्थना आहे. तर आपण आता ही करुणा त्रिपदी ऐकूया.
शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता। तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हितकर्ता। तू आप्त स्वजन भ्राता, सर्वथा तूचि त्राता। भयकर्ता तू भयहर्ता, दंडधरिता तू परिपाता। तुजवाचुनि ना दुजी वार्ता, तू आर्ता आश्रय दत्ता। शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता। अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी यथार्था। तरी आम्ही गाऊनि गाथा, तव चरणी नमवू माथा। तू तथापि दंडिसी देवा, कोणाचा मग करू धावा। सोडविता दुसरा तेव्हा, कोण दत्ता आम्हा त्राता। शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता। तू नटसा होउनि कोपी, दंडिताहि आम्ही पापी। पुनरुपि चुकत तथापि, आम्हावरि न च संतापी। गच्छतः स्खलनं क्वापि, असे मानुनि न च हो कोपी। निजकृपा लेशा ओपी, आम्हावरि तू भगवंता। शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता। तव पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता। सांभाळुनि मार्गावरता, आणिता न तुझा त्राता। निज बिरुदाणुनि चित्ता, तू पतित पावन दत्ता। वळे आता आम्हावरता, करुणाघन तू गुरुनाथा। शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता। सहकुटुंब सहपरिवार, दास आम्ही हे घरदार। तव पदी अर्पु असार, संसाराहित हा भार। परिहरिसी करुणा सिंधो, तू दीनानाथ बंधो, आम्हा क्लेश न बाधो। वसुदेव प्रार्थित दत्ता, शांत हो श्री गुरुदत्ता। मम चित्ता शमवी आता, मम चित्ता शमवी आता।